नमस्कार महाराष्ट्र, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. आम्ही Maharashtra property real estate YouTube चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला प्रॉपर्ट्या खरेदी विक्री करून देतो व कुठल्याही जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. जर कोणाला प्रॉपर्टी विकायची असेल व खरेदी करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची माहिती देतो व खरेदी विक्री करून देतो. मित्रांनो, कुठल्याही जिल्ह्यामध्ये सुंदर अशा लोकेशनमधील आम्ही तुम्हाला प्रॉपर्ट्या देऊ शकतो. फक्त तुम्ही आम्हाला ॲड्रेस तुम्ही देऊ शकता, आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला तर आम्ही एक तुमच्यासाठी एक नवीन जिल्ह्यामध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. सातारामध्ये सुंदर असे 4 BHK bungalow, नवीन कन्स्ट्रक्शन असलेले 1000 स्क्वेअर फीटमध्ये 4 BHK bungalow घेऊन आलेलो आहोत. बीड बायपासपासून अगदी जवळ असलेले हे 4 BHK आहे. मित्रांनो, सातारा बीड बायपासपासून अगदी जवळ असलेले हे 4 BHK bungalow आहे. चला आपण पाहू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला प्रॉपर्टीबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतो. चला तर आपण पाहू शकता, हा नवीन कन्स्ट्रक्शन असलेले हे 4 BHK bungalow आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, सुंदर असे कन्स्ट्रक्शन केलेले हे 4 BHK bungalow आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर मला संपर्क साधा. भर वस्तीमध्ये असलेले हे सुंदर असे वस्ती तुम्ही पाहू शकता. सुंदर अशी वस्ती आहे. ह्या वस्तीमध्ये नवीन कन्स्ट्रक्शन असलेले हे 4 BHK bungalow आहे. कॉन्क्रीट रोड तुम्ही पाहू शकता. वस्ती सुंदर अशी वस्ती आहे. मित्रांनो, तुम्ही चला आता लोखंडी गेट बसवण्यात आलेला आहे एंट्रीसाठी. चला आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये तुम्ही स्टाईल्स पण पाहू शकता. हा फोर व्हीलर पार्किंग आहे. हा फोर व्हीलर पार्किंग तुम्ही पाहू शकता. टू व्हीलर, फोर व्हीलर बोरचे कनेक्शन आहे, पाहू शकता. ह्याच बाजूला अगदी सुंदर असे ही गॅलरी हे सोडण्यात आलेली आहे. सर्व साही बाजूने 2-2 फूट सोडण्यात आलेला आहे, पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमधील आम्ही तुम्हाला सुंदर असे स्टाईल्स वगैरे पूर्ण POP furniture केलेले हॉलचे पूर्ण बेडरूमचे व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. जर कोणाला बंगलो घ्यायचे असेल सातारामध्ये आम्हाला संपर्क साधा. हा हॉल पाहू शकता. हॉलवरती POP तुम्ही पाहू शकता. सुंदर असे POP करण्यात येत आहे व नवीन कन्स्ट्रक्शन आहे. स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. हा बंगलोमधील सुंदर असे बंगलो आहे. जर बंगलोची माहिती घ्यायची असेल तर आम्हाला कॉल करू शकता व पाहण्यासाठी आम्हाला कॉल करू शकता व वास्तुनुसारच बांधलेले हे बंगलो आहे. मित्रांनो, हा किचन तुम्ही पाहू शकता. हा किचन पण वास्तुनुसारच आहे. ह्या किचनमधील पण POP तुम्ही पाहू शकता. सुंदर असे POP door तुम्ही पाहू शकता. अगदी ह्याच बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे. चला आपण आता बेडरूममध्ये जाऊया. बेडरूमचा पण तुम्ही POP पाहू शकता. हा फर्स्ट बेडरूम आहे. ह्या बेडरूममधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता.
सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेलं आहे. चला आपण आता सेकंड वर जाऊया. सेकंड फ्लोअरवरती तुम्हाला बेडरूममधील दाखवत आहे. सुंदर असे बांधकाम केलेले हे नवीन कंस्ट्रक्शन असलेले वीटमध्ये बांधकाम आहे मित्रांनो. बांधकाम सुंदर असे बांधकाम करण्यात आलेलं आहे. चला अगदी ह्याच बाजूला एक बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असे बेडरूम, वरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. वरती POP बसवण्यात येत आहे. POP पण तुम्ही पाहू शकता. चला आपण आता गॅलरीमध्ये जाऊया. गॅलरी पण तुम्ही पाहू शकता. समोरील परिसर सेकंड फ्लोअर तुम्ही पाहू शकता. सुंदर असे परिसर आहे. हा बीड बायपास पासून अगदी जवळ असलेले हे बंगलो विक्रीस आहे. हा गॅलरीतून तुम्ही पाहिलेला आहे. चला आपण आता रूममध्ये बेडरूममध्ये जाऊया. बेडरूमचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. अगदी ह्याच बाजूला भांडे वगैरे धुवू शकता. सुंदर असे 1000 स्क्वेअर फूटमध्ये बांधकाम केलेले आहे. अगदी ह्याच बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे. अगदी ह्या बेडरूम पण तुम्ही पाहू शकता. ह्या बेडरूममध्ये पण POP तुम्ही पाहू शकता. फुल व्हेंटिलेशन असलेले हे बंगलो आहे. चला पाहू शकता, हा फुल व्हेंटिलेशन असलेले बंगलो आहे. बंगलोची पूर्ण माहिती घेण्यासाठी आम्हाला संपर्क साधू शकता. सातारा जिल्ह्यामध्ये हे सुंदर असे बंगलो आलेला आहे. जर कोणाला बंगलोची माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला आपण आता थर्ड फ्लोअर जात आहोत. हा थर्ड फ्लोअर तर तुम्ही पाहू शकता. सुंदर असे बंगलो 1000 स्क्वेअर फीटमध्ये बांधलेले आहे. जर कोणाला प्रॉपर्टीची माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. चला आपण आता छतावर जात आहोत. छताचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता व छतावरील पूर्ण एरियाचा लोकेशन तुम्ही पाहू शकता. छतावरील गच्चीवर आलेलो आहोत. या गच्चीवरून पूर्ण एरियाचा परिसर पाहू शकता. सुंदर असे भर वस्ती असलेले हे परिसर आहे मित्रांनो. वरी पाण्याच्या टाकी पण बसवण्यात आलेला आहे. हा पूर्ण परिसर तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे बंगलो आहे. बेंबडे हॉस्पिटल.